तर मित्रांनो बघा इकडे मासा. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार व्हिडिओ तुमचं आपल्या कोकणी ओमकार युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे ना आपण दुसऱ्यांदा चालतो खेकडी पकडण्यासाठी आणि आपली सर्व काही खेकडी पकडायला जात होती. तर या साईडला राज आहे आपला खजिनदार, साईडला यश आहे आणि तिकडे साईडला आहे साई आपला मास्टर खेकडी पकडण्यात. तर आत्ता आपण चाललो आहेत, आता नऊ वाजलेत आणि चाललो खेकडी पकडायला. आता बघूयात किती भेटत आहेत. आणि अशी फुलं आमची तयार आहेत. हे बघा इकडे बॅटरी वगैरे आहेत आणि या साईडला आपला कामेरू आहे. चला मग जाऊयात काय रे?
चला.
तर चला मग जाऊयात नदीवरती. बघूयात आता किती खेकडी भेटतात. मागे आलो तेव्हा तर भेटलेली खूप भेटली, म्हणजे पस्तीस चाळीस एक खेकडी भेटली. आज बघूयात किती भेटतात. तर चला मग जाऊया.
ही बॅटरी घे, हिला उचलून खाली
तर मित्रांनो बघा इकडून आपण चाललोय आता आणि ह्या साईडला गवत बघा किती आहे, प्रचंड गवत आहे. ह्या गवतामधून आपण आता प्रवास करत आहोत खेकडी पकडण्याचा. हा बेकार वगैरे दिसतो की बघा. तर मित्रांनो आता आहे ना आपण कालच्या ठिकाणी झालोय, आपला जो साखळीचा पूल आहे ना तर त्या तिकडे आलोय. आणि खालच्या साईडला आहे नदी, हे काय इकडे आहे. तर आपण आज आहे ना ह्या इकडे वरूनच सुरुवात करूया, या पुलाच्या इकडून वरून साई वरूनच करूया ना सुरुवात, आणि मग त्या कोंडीच्या हल्ल्याच्या तिकडे जाऊया. अरे म्हणजे परवा गेलेलो तेव्हा पाणी इकडे खूप होता होलाला, त्याच्यामुळे आम्हाला परत यावं लागलं. आता म्हणजे दोन दिवस पाऊस नाही पडत, तर बघूया आता पाणी तर कमी असेल आता. आणि आता आहे ना आम्ही तिघंच आलोय, म्हणजे यश आलेला पण तो मधूनच गेला, जरा काम निघाला म्हणून. आज तिघच आहोत आपण. तर मित्रांनो आता आहे ना आपण नदीवरती आलो आहोत. राज थांब पाटी थांब, बारकासा. या साईडला ना वाटेली आहे खूप.
जरा कर.
बघा तर मित्रांनो बघा ह्या साईडला आहे ना उतरणीचा बंधारा असतो, पण ह्या वर ह्या टायमाला नाही बंधारा, पण इकडे असतो ह्या साईडला.
घाण वाटते.
गणपतीच्या ना थोडंसं अगोदर हे बांध बांधाराला सुरुवात करतात बांधायला. हे का मासे इकडून असं असतो इथपर्यंत, इकडून इकडे इथपर्यंत असतो. तर मित्रांनो हा बघा इकडे भेटलाय आता, हे दाखव इकडा, हे बघा हा वाला भेटला. आतापर्यंत आहे ना आपला आतापर्यंत आपल्याला दोन खेकडे भेटले, एक छोटा आहे आणि आता जरासा मोठा भेटलाय. तर मित्रांनो या साईडला बघा एवढा वेडूक आहे, हा बघा पळतोय. बॅटरीच्या पाठी गे रे, किधर जा रहा है बेटा. तर मित्रांनो आता ना आपण कोंडीच्या हॉलाला गेलेलो, पण काय भेटले नाही, एकच खेकडा भेटला. आता आपण परत आपण नदीवरती चाललोय, नदीवरती भेटतील कदाचित आपल्याला खेकडी जास्त. हा भेटेल ना नदीवरतीच, तर चला मग जाऊया नदीवरती. तर मित्रांनो आता आहे ना आपण नदीवरती आलोय पुन्हा, नदीवरती आलो पुन्हा. इधर क्या मिलेगा अभी भाई लोग.
अजून एक भेटलाय आपल्याला खेकडा.
गावाला
मारायला बघितलं.
साधा
चावला, चावला, चावला. भेटला का? हा जरा बॅटरी पकड ना. हा जरा
जास्त
भेटला. मित्रांनो, हा बघा, हा आहे आपल्या बिलामध्ये खेकडा भेटला. बिलात साई काढतोय आता खेकडा. हा कसा पळत होता आतमध्ये साला. अब तू नहीं बचेगा बेटा. चावला. ओ my God, बिलातनं खेचून काढला. अरे चावला हाताला,
पकडलं
चावलाय. हो
कांदे घे.
तांदूळ आपला घे.
तुला कांदे
बहुतेक अशी खेकडी बिलामध्ये पण आहेत.
नकाल चावला म्हणून एवढा काही वाटला नाही.
हो, साईज असा बोटच पकडलेला त्याने. मित्रांनो, अजून एक आपल्याला खेकडा भेटला आहे. भेटला काय?
हा, अजून
पिवसा आहे का?
अजून एक होता.
अजून एक आहे.
बघ बघ.
तर मित्रांनो, हा बघा पानसरे आहे, दिसते का तुम्हाला? पानसरे सामान काढतोय.
पाय जोडला,
हो,
पाय जोडीच्या बॅटरीवरती जा. आता आता दिसेल जा.
गेला गेला हा बघा जातोय, गेला.
त्याला बोललो बॅटरी.
ठीक आहे. तर मित्र, आजपर्यंत भेटले बऱ्यापैकी खेकडी आणि काल आपल्या इकडे सुतारी भेटली होती या साईडला. तर तिकडे आता आपण आलो आहोत. लागली.
खेकडा पण होता.
तर मित्रांनो, आपल्या सुतारी भेटली आहे, ही बघा.
जा तुला वरती काय खेकडा पण होता.
कुठे
गेला पाला तर राहू दे.
मी धरून ठेवतो,
वरती कर तुला समजलं ना?
ते मी करतो.
हां
लक्ष आता कसला आणि जरा हे आलं.
राज बॅटरी बॅटरी दाखवा. तर मित्रांनो आपल्याला एक अशी मस्तपैकी एक सुत्तेरी भेटली आहे.
हो दाखवतो जरा थांब जरा, दोन दोन आहेत.
हलवतोय किती. तू बोल लूज सोड तेव्हा लूज सोडतो. सोडू.
पडणार नाही.
ही बघा, ही बघा सुत्तेरी.
हे आता टाक हे ठेव.
हा एकदा बघू दे सुत्तेरी.
इकडे बघ
मागे परवा मागच्या व्हिडिओमध्ये मी पाहिलं तसे सुत्तेरी आता परत एकदा भेटली आहे सुत्तेरी. गेला
आंगडे भेटले दोन. हे बघा आमच्या दोन आंगडे भेटलेले आहेत.
जरा छोटा आहे हा. किती आले तरी तिकडे जरा जाऊ. अजून थोडंसं दहा पंधरा मिनटं जरा जाऊयात वरती नदीच्या तिकडे आणि त्यानंतर मग जाऊया घरी. तर मित्रांनो आपल्या आहेत ना नदीत जाण्याची बॅटरी वेगळी आहे आणि इकडे रस्त्याने जाण्यासाठी पण बॅटरी वेगळी आहे. दोन दोन बॅटरी घेऊन येतो. हे बघ, ह्या दोन बॅटरी दिसत नसतील आता. तर आता इकडून चाललोय, गवत खूप आहे इकडे. साहेब बॅटरी की माझ्याकडची नाही तर साहेब पुढे ना वाट करतोय. राजा थांब, म्हणजे गवतामध्ये कोण साप वगैरे असेल ना तो पण साईडला होईल, म्हणजे बिंदासपणे आपण जाऊ शकतो. आता आलो इकडे पुढे वरच्या साईडला नदीवरती आलो. बघूया आता काय भेटते आता आपल्याला परत ह्या साईडला.
हो का,
हा हा ते खांद्यावर चढतात नुसते.
वय झाली. तर मित्र इकडे पांगारीच्या इकडे पण आलेलो, तिकडे पण आम्हाला एकच खेकडा भेटला.
अरे जाता बिता
तर आता आम्ही चाललोय घरी. साई तू पुढं.
तुझ्या घेऊन नको वाज नको
तर मित्रांनो आता आहे ना आपण घरी आलोय आणि आपण जी खेकडे आणले आहेत ना त्याला ओपन करतोय, बघूयात किती भेटलेत खेकडे. तर या साईडला साई आहेत ना खेकडी ओपन करतोय. ही बघा, आज आपल्याला थोडीशी थोडी कमी भेटली खेकडी परवापेक्षा, परवा खूप भेटलेली. खेकडा
झाडावर आता ना
नाही झाला संपला. सुतेरी ही बघा सुतेरी, हे बघा खेकडे, हे दोन मोठे, हे दोन मोठे भेटत आपल्याला. साई सुतेरी याच्या हे अंगणात टाकू काय? हे मानतीस त्याची मानतीस सुतेरीची तोडेल तुकडं करेल. अंगडा तुटेल, अंगडा तुटेल, अंगडा तुटेल. या ही बघ मानस पकडला नाही, रक्त काढला नाही पूर्ण. ही बघ ही दगोरी, ही बघा सुटली सुटली सुतेरी हातातनं, तुटले इथं मधीच. चल सोड सुतेरी सोडव.
परवा मोठी होती.
तर मित्रांनो आता ना आमची खेकड्यांची वाटणी करून झालेली आहे आणि आता आम्ही परत जाऊ उद्याच्या उद्याच्या भागात तुम्हाला दिसेल उद्या आपल्याला काय भेटेल ते. आणि हा ब्लॉग आहे ना मी इथेच थांबवतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.